कवी प्रविश्य यूट्यूब चॅनल मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला काही करता येईल का? कशाबाबत? मोठमोठ्या शहरातून औद्योगिकरण वाढत चाललेलं आहे. मग उद्योगनगरी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तिथला प्रत्येक कामगार, अधिकारी, इंजिनियर्स हे त्या कामाच्या ठिकाणाच्या आसपासच राहू शकतील असंही काही नाही. शहरांचा विस्तार जसा होत गेला तसतसं ज्याची जेवढी परिस्थिती त्या त्याप्रमाणे त्यांनी घरं त्या त्या एरियात घेतलेली. मुलांना आता नंतर नोकऱ्या लागणं हा त्यांचा भविष्याचा भाग. ज्या पद्धतीने त्यांनी शिक्षण घेतलंय त्या त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्या जिथे उपलब्ध आहेत, जिथे मिळेल तिथं काम करावं लागतंय. नॅचरली प्रत्येकाला काही आपल्या कामाच्या ठिकाणाच्या जवळ घर घेणं शक्य नाही आणि जे राहत आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नोकऱ्या मिळतील याची सुद्धा शाश्वती नाही. ओघाने जशी जशी लोकसंख्या वाढत जाणार आहे, माणसाचं आयुर्मान पण वाढत चाललेलं आहे, त्यामुळं हा प्रॉब्लेम असाच वाढत जाणार आहे. आता हा वाढत चाललेला प्रॉब्लेम हा मोठमोठ्या कंपन्यांची कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी जे काही या कंपन्या त्यांच्या पगारातून cab allowance, transportation allowance, conveyance allowance या नावाखाली कपात करतात. कपात करणं आणि फक्त वेळेच्या आत कर्मचाऱ्यांना कंपन्यांमध्ये घेऊन येणं आणि त्यांना यथोचित ठिकाणी ठरलेल्या पिकअप पॉईंटपाशी परत नेऊन सोडणं, इथपर्यंतच त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी. आणि कंपनी हे पाहत पण नाही की तो कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित सेवा देतोय का नाही देतोय. कंपन्यांमधल्या मोठमोठ्या इंजिनियर्सला सुद्धा दोन चार वेळा आवाज उठवल्यावर मग ते कॅबचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होणं वगैरे असे पण प्रकार आपल्याला कंपन्यांमधनं पाहायला मिळाले. एक मोठी घटना आज पुण्यासारख्या ठिकाणी, ज्याला आपण I T sector म्हणतो, हिंजेवाडी, या ठिकाणच्या एका कंपनीचे कर्मचारी घेऊन जाणारी मिनी बस. मिनी बस या बारा चौदा सीटच्या असतात. आता रोजचंच जाणं आणि येणं आहे, त्यामुळं तसं फारसं कोणाच्या मनामध्ये कुठलाही वाईट विचार येणं कदापिही शक्य नाही. मित्रांनो, पण आज उन्हाळा आहे, टेम्परेचर वाढत चाललंय. जी काय काळजी घ्यायची आपण आपली स्वतःची, आपल्या घरातल्या वृद्धांची, हे सगळं आपल्याला करावंच लागणार आहे.
हा टेम्परेचर हा जो एक मुद्दा आहे तो एक खूप मोठा सखोल विषय आहे, त्याविषयी आपण नंतर बोलणारच आहोत. म्हणजे ह्या वातावरणाचं वाढतं चाललेलं हे टे तापमान जे आहे हे बिलकुल आपल्या भारतातल्या महागाईसारखं आहे. हे फक्त वरचा आलेखच दाखवतं, खाली कधी येणार नाही उन्हाळ्यातलं. शंभर टक्के. तुम्ही म्हणाल की एखादा उन्हाळा मला फक्त तीस बत्तीस टेम्परेचर हवं आहे, it is quite impossible now. त्यामुळं जी काही काळजी घ्यायची ती आपण घ्यायलाच हवी आणि नेमकी कदाचित तीच काळजी या मिनी बसचं जे काही सर्व्हिसिंग वगैरे करायचं असतं, योग्य त्या वेळेत सर्व्हिसिंग करणं, डागडुजी करणं, कोणता भविष्यकाळामध्ये या गाडीला कोणता धोका उत्पन्न होऊ शकतो का याची खातरजमा करणं, इंजिन व्यवस्थित काम करतंय का, त्यानंतर आतलं वायरिंग आपल्या बॉनेट खोलून किती वेळा आपण बघितलं आहे, ह्या गोष्टी त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं कदाचित राहून जातात. वायरिंग कुठेतरी लूज असतं, कुठेतरी काहीतरी चूक होते आणि या उन्हाच्या प्रचंड तापमानात रस्त्यामध्ये गाड्या पेट घेणं या घटना आपण अनेक वेळा पाहिल्यात. आणि तेच घडलंय मित्रांनो या हिंजेवडीमध्ये. व्योमा नावाच्या कंपनीतील चौदा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणारी ही मिनी बस, रोजचंच रुटीन, मस्त हसत खेळत हे बिचारे सगळे कर्मचारी त्या बसमध्ये चढले होते आणि थोडा अंतर चालून गेल्यावर या बसनी, चालत्या बसनी पेट घेतला. आता मिनी बसच्या तशा खिडक्या पण छोट्या असतात. आपण लांबून जेव्हा हे पाहतो, ऐकतो, तेव्हा आपण उगीचच मतं प्रदर्शित करतो की अरे या खिडकीतनं याला जंप मारता आली असती, अरे या काचा फोडून त्याला बाहेर येता आलं असतं. लेकिन जिस पे बीतती है ना वही जानता है कि उस समय उसका क्या हाल होता है. हे बोलणं खूप सोपं असतं. लांबून जेव्हा एखादी आपण आग बघतो ना तेव्हा हे बोलणं खूप सोपं असतं, परंतु जी माणसं ते फेस करतात ना, ज्यांच्यावर हा प्रसंग उद्भवतो की त्यांनाच माहिती की त्या काळी त्या क्षणी त्यांच्यामध्ये कशा प्रकारे धारिष्ट्य येऊ शकत नाही. ज्यांच्या मनात धारिष्ट्य येतं, ज्यांना रस्ता मिळतो लवकर, एकच दरवाजा असतो बाहेर यायला, आपत्कालीन दरवाजा उघडू शकले कोणी तिथनं काही बाहेर येतात, पण ती पण जागा तशी पाहिली तर या चौदा लोकांना बाहेर पडण्यासाठी वेळ अपुरा पडण्यासारखीच. आणि मग चार कर्मचारी, चार इंजिनियर्स, एक चांगले त्या एका चांगल्या कंपनीचे सेटल झालेले एका घरातले चार कर्ते लोक होरपळून त्यांचा मृत्यू झाला. ही शोकांतिका घडली.
आज या पुण्यासारख्या शहरामध्ये घरापासून जवळपास पस्तीस चाळीस किलोमीटरपर्यंत या नवीन कोवळ्या मुलांना I T engineer म्हणू किंवा M B A graduate students म्हणा, यांच्या कंपन्या घरापासून लांब लांब आहेत. त्यांना दोन दोन बसेस बदलून नंतर एखादी कॅब करून या हिंजेवडीपर्यंत यावं लागतं. अशी ही अनेक उदाहरणं मी पाहिली आहेत स्वतः. माझ्या मनात विचार येतो, अरे लोक फक्त या लोकांचा पगार बघतात, यांचं पॅकेज बघतात आणि एकमेकांमध्ये चर्चा करतात यांच्याविषयी, पण यांची सुखदुःख जाणण्याचा कधी कोण प्रयत्न करतो का? प्रत्येक कुटुंबात अशा काही व्यक्ती आहेत का? अरे बाबा तुला एवढं पॅकेज आहे पण तुला काय सोयीसुविधा आहेत, तू जातो येतो कसा, तुझी एनर्जी टिकून राहते का, तुला खायला तिथं चांगलं मिळतं का, घरनं डबा नेतोस का? असे काही आपुलकीचे जिव्हाळ्याचे प्रश्नसुद्धा कोणाच्या मनात येतात, किती लोकांच्या मनात येतात, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. कारण आटत चाललेली आपुलकी, संपत चाललेली नाती आणि काही कोणाला कोणाविषयी देणं घेणं नसणं. बरं, उलटं पण चित्र दिसतंय, ज्यांच्याविषयी मनातनं आम्ही काळजी व्यक्त करतो, आम्ही म्हणजे आमच्यासारखी काही माणसं, मग ज्यांच्याविषयी आम्ही काळजी व्यक्त करतो त्यांना त्या काळजी करण्याची किंमतसुद्धा नाही, असंही चित्र दिसतं. तेव्हा खूप मनाला क्लेश होतो. असो मानवी जीवन आहे, प्रत्येक कुटुंबामध्ये हे वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने चालू असतं. याच्यामध्ये तुम्ही आम्ही कुणाच्याही घरातल्या कौटुंबिक बाबींमध्ये आपण फार मोठा बदल करू शकत नसतो. जी घटना घडली त्याविषयी मी संवेदना प्रकट करतो. ज्या घरातील आज ही चार करती मुलं अनपेक्षितरित्या होरपळून मृत्यू पावली, एक अतिशय दर्दनाक हादसा असं ज्याला आपण म्हणतो, आणि अतिशय वाईट मृत्यू. या कडाक्याच्या उन्हात एखाद्या रोजच्या ट्रान्सपोर्टेशनला वापरल्या जाणाऱ्या गाडीला आग लागावी आणि कामावर न जाता येता एखाद्या कर्मचाऱ्यांचा असा जळून मृत्यू व्हावा, याच्यासारखी क्लेशदायक घटना नाही कोणती. मध्यंतरी उरवडे या गावाच्या जवळसुद्धा एका फॅक्टरीला आग लागली होती आणि त्यामध्ये स्त्री कर्मचारी होरपळून गेल्या होत्या, मेल्या होत्या. ती घटना आजही मनामध्ये तशीच्या तशी उमटलेली आहे. विसरणं शक्य नसतं असं. जरी आपल्या घरातलं कोणी तिथं नसतं तरीही अशा घटना आपल्या मनावर कोरल्या जातात. कारण जे जातात ना ती पण आपल्यासारखी माणसंच असतात. जी गेली आहेत ना त्यांचीसुद्धा आपल्यासारखी काही कुटुंब असतात, त्यांच्या मागं रडणारी माणसं असतात, त्यांच्यावर अवलंबून असणारे काही सुरकुतलेले जीव असू शकतात. त्यामुळे या संवेदना ना कायमच्या अशा असतात मनामध्ये. या सगळ्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये कवी प्रवीज शोतर्फे हा प्रवी नक्की सामील आहे. गेलेली माणसं तुम्हाला आम्ही परत आणून नाही देऊ शकत, पण जी जिवंत मागं माणसं आहेत, जी ही व्यवस्था बघतात, त्यांनी या धडा घेऊन अशा ज्या कॅब चालक आहेत, असे जे मिनी बस चालक आहेत, ज्यांना तुम्ही अगदी हक्काने कॉन्ट्रॅक्ट देता, कॉन्ट्रॅक्टचे जे लाखो रुपये वर्षाला कमवतात, त्यांनी त्या गाडीचं सर्व्हिसिंग केलं आहे किंवा नाही याबाबतीत तुम्ही काही नियमावली केली आहे का?
तशी काही नियमावली नसेल किंवा जर फक्त नियमावली असून कागदोपत्री जर सह्या घेतल्या जात असतील तर त्याच्याकडे तुम्हाला बारकाईने लक्ष द्यावं लागेल. Security of every employee is bounden duty of that every company. ही बाब विसरता कामा नये. भले तो कर्मचारी घरातनं निघाल्यापासून कंपनीत येईपर्यंत ट्रान्सपोर्टेशनच्या ज्या काही व्यवस्था आहेत, तो जिथं ज्या पिकअप पॉईंटला त्याला पिकअप केलं जातं तिथपासून त्या कंपनीची जबाबदारी नक्की सुरू होते. हेही मला निक्षून सांगावंसं वाटतं. त्यामुळे या मोठमोठ्या कंपन्या लाखो करोडो रुपये तुम्ही कमवता आणि अगदी हजारात लाखात तुम्ही चांगले चांगले हायली क्वालिफाईड इंजिनियर्स हायर करता, त्यांना नोकऱ्या देता, पण तुमच्या कंपनीचं प्रॉफिट जर बघितलं तर तो करोडोच्या पुढचा तो आकडा असतो. मग एवढं मोठं तुम्हाला प्रॉफिट मिळवून देणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा व्यवस्था, जाता येता त्यांना काही योग्य वाहनं आहेत की नाही याबाबतीत जर तुम्ही जागरूक नसाल तर it is a great negligence on your part असं मला सांगावंसं वाटतं. त्या कंपन्यांना हात जोडून विनंती करावीशी वाटते की नका अशी कोणती कुटुंब उद्ध्वस्त होतील असं वागू नका. भले तुम्ही काही चॅरिटी करू नका तुमच्या कॉर्पोरेट फंड्समधनं, पण अरे जे कर्मचारी तुमच्याकडे काम करतात त्यांना जरा एक्स्ट्रा ऑर्डिनरी सुविधा द्या ना. नकोय तुमच्या चॅरिटीची गरज आम्हाला. ती चॅरिटी पण तुम्ही करता, कॉर्पोरेट फंड्समधनं तुम्ही इकडे तिकडे डोनेशन देता, तो काही असा म्हणजे फार मोठा सरळ मार्गी असा मार्ग नाही आहे. त्याच्यात पण तुमचे काही छुपे अजेंडे असतात, काही छुपे फायदे असतात तुमचे. Everybody cannot become Ratan Tata and Azim Premji or Mahindraji. या मोठमोठ्या कंपन्या काही दानधर्म करतायत म्हणून पण हा समाज चालला आहे, थोडासा बॅलन्सनी चालू आहे. Otherwise crime can be increased in society. हा खूप मोठा खोल विचार झाला. जी घटना घडली त्याचे पडसाद नक्की उमटत आहेत. खूप मोठी नाराजी सगळ्या पब्लिकमध्ये, सगळ्या एम्प्लॉईमध्ये. प्रत्येक इंजिनियरची आज आई बाप तो कॅबनी चालला तर ते काळजीत पडलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही इलाज करता येईल का? मी या मोठमोठ्या कंपन्यांना असं सुचवेन की ज्या पद्धतीने गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तालुका प्लेस असेल तर जिथे काम करता तिथेच तुम्हाला राहावं लागेल असा एक फतवा काढला जातो, असा एक लिखित नियमसुद्धा आहे. तसा काही नियम करून तुम्हाला या हिंजेवडीच्या I T सेक्टरमध्ये असे काही शेकडो फ्लॅट्स घेता येतील का, जिथं काही इंजिनियर शेअरिंगमध्ये राहू शकतील? शनिवार रविवार ते पुण्यासारख्या मोठ्या शहरात लांब राहत असतील पस्तीस चाळीस किलोमीटर, तर ते पाच दिवसांचा आठवडा केल्यानंतर शनिवारी आपापल्या घरी जाऊ शकतील. माफक दरामध्ये त्यांची अशी काही शेअरिंगमध्ये राहायची व्यवस्था करण्यासाठी या कंपन्या काही फ्लॅट्स हायर करू शकतील का?
ट्रान्सपोर्टेशन तुम्ही देताय, कन्व्हेयन्स अलाउन्स देताय, मग हा एखादा असा पर्याय जर तुम्ही निवडलात तर काय होणार आहे, त्या पर्सेंटेजमध्ये त्याला मिळणारा हाऊस रेंट अलाउन्स तुम्ही कट करू शकता. कुठेतरी ही जी संकट आहेत ना, ही कुठेतरी कमी केली पाहिजेत. त्याच्यासाठी काहीतरी माइंड ॲप्लिकेशन नक्की केलं पाहिजे आणि ते वरच्या लेवलवरनं झालं पाहिजे. शासनाला अशी काही नियमावली तयार करून देता येईल का काही कंपन्यांना? का मग शासन पण मिळमिळीत राहणार का तर फॉरेनचे उद्योगधंदे आलेत, गुंतवणूक केली आहे, त्यांना आम्ही सुविधा दिली आहे, कर्मचाऱ्यांचं भले काही का हो, अशी झटकू प्रवृत्ती मग शासनामध्ये पण आहे का? असो, या कंपन्यांना मी नम्र विनंती करेन की नक्कीच काही सेकंड ऑप्शन जर असेल तर तो चेक केला जावा आणि अशी हानी परत कुठल्या कुटुंबात होऊ नये. मिळणारे इन्शुरन्सचे पैसे, मिळणारे कॉम्पेन्सेशन फ्रॉम कंपनी, या गोष्टींनी काय त्यांचा तो गेलेला व्यक्ती परत येणार आहे का? नाही येणार ना. त्यामुळं असं घडू नये याच्यासाठी जे जे काही करता येईल ते ते त्या कंपन्यांनी पण करावं आणि शासनाने सुद्धा अशी काहीतरी कडक नियमावली बनवून प्रत्येक कंपनीला कंपेल करावं. याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा एकदा जे काही चार कर्मचारी होरपळून ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात मी नक्कीच सहभागी आहे. Definitely morally I am always with such families. चाहे किसी भी हादसे में किसी का भी बच्चा या बच्ची गुजर जाए तो बस दिल बस रोते रहता है, रोते रहता है.